ते आपण लक्षात ठेवा ना ना.
मग या नुसता मतदान पुरताच असा हाजी हाजी करतस का मग?
मग याचे याचे चालतात नाही ना, मग का झालं ऐका ना रिकाम?
आणि मागे दगलबाजी
नाही, असं कोणती नाबरू ना आता फेकणार.
आठलाच होती न दुसरं कोण होईल?
याच होतात ना काल दिन मोठा घ्या चोदी राहतात ना या.
काल दिन काल दिन मी बसेल मना समोर झेंडा बांधी गी का तिकडे. मग आता पिरवाडीवर गई जाची ना रॅली, तिकडून येतात ना झेंडा फेकी दिना, म्हणजे येत ना काम समज संपणार लगे फेकी दिना येत ना.
बरं का?
हे बे- बांधित का चाल फिरणार ना, बांधित फिरनो का तुम्ही डायरेक्ट काहीच संबंध नाही ना.
बांध फिरू नका ना, बरोबर आहे ना? बांधतातच नाहीत ना.
पण मग आम्ही सांगेलच नाही ना तुमले बांधी फिरावा झेंडा, शे का नाही?
तू ऐक, तू ऐकत आहे ना, बांधतातच नाही.
पण बांधतात नाही, मग आम्ही सांगेलच नाही ना.
पण निळा झेंडा काही संबंधच नाही ना बांधाना.
का का कोणी आम मग काम ना काम ना म्हटलं कोणी सांगी गई तर आमना झेंडा बांधी फिरा बुवा.
काही मोठा घ्या चोदानीच गरज नाही ना. आम्ही देखा बुवा काय राजवाडा फिर राहिलो तर हा? मग
काम ना म्हटलं कोणी गई का सांगाले?
विटम तुम्ही बांध नका ना.
आता ते ना झेंडा दिली ना, काय नाही मग थोडं म्हणतो.
हा.
ते ना झेंडा दिली ना.
तर लिहितात पण फेकाना संबंध नाही ना.
ठेकाना संबंध नाही ना. असं असं झेंडा
एकच म्हणणं आहे, तुम्हाला जर चालत नाही ना भाऊ, तुम्ही डायरेक्ट गाडीतले लावू नका ना.
तुम्ही बांधू नका डायरेक्ट.
आमना बदी द्या ना, आम्ही गरज ना केली येतात, गरजले बांधतात ना.
मग मग
पैदास हायकोर्ट करी.
मग.
आता तुम्ही.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल. अ, जळगाव जिल्ह्यातील अ, पाचोरा तालुक्यातील अ, कदाचित हा व्हिडिओ आहे असा व्हायरल होतोय सोशल मीडियावर. ह्या व्हिडिओमध्ये जे भीमसैनिक जे प्रचारासाठी आलेले आहेत शिंदे गटाचे आणि बी जे पी पक्षाचे, त्यांचा चांगला समाचार घेत आहेत. या व्हिडिओमध्ये असं स्पष्ट त्यांनी सांगितलं आहे की निळा झेंडा हा तुम्ही फक्त कामापुरता घेता, प्रचारादरम्यान तुमच्या निवडणुका आल्या की प्रचारासाठी पक्षाच्या निळा झेंडाचा वापर करता आणि नंतर फेकून देता. तर यांना कोणताही अधिकार नाही निळा झेंडा घेण्याचा आणि मिरवण्याचा. तर या भीमसैनिकांचे कौतुक केलं पाहिजे की त्यांनी ह्या ज्या प्रचारासाठी आलेले जे कार्यकर्ते आहेत बी जे पीचे, शिंदे गटाचे, त्यांचा जो समाचार घेतलेला आहे, त्यांना त्यांना जे अद्दल घडवलेले आहे ते खूप कौतुकास्पद आहे. कारण सर्वांनाच माहिती आहे सध्या विधानसभा इलेक्शन च्या प्रचार दौरा सुरू आहे. या प्रचार दौऱ्यात जे तुम्ही विविध पक्षांच्या स्टेजवर पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये प्रचार दरम्यानचे जे निवडणूक होतात सभांमध्ये निळा झेंड्याचा सर्वात जास्त वापर केला जातो. पण निळा झेंडा फक्त वापरून हे लोक बौद्ध समाजाचा किंवा आंबेडकरी समाजाचा उद्धार करतात का किंवा बाबासाहेबांना मानतात का मनापासून? तर नाही. तर फक्त हेच आपल्या जे मतदान आहे, जे अमूल्य मतदान आहे, त्या मतदानाचा वापर होण्यासाठी हे फक्त आपला निळा झेंडा दाखवून मिरवत असतात आणि आपल्याला भूलथापा देत असतात आणि आपला मतदानाचा वापर करून स्वतःचा फायदा करून घेत असतात आणि स्वतःच्याच जाती धर्मासाठी हे काम करत असतात. तर मित्रांनो, सर्वांना कळकळीचीच विनंती आहे की निळा झेंडा या वापरण्याचा यांना कोणताही अधिकार नाही आणि सर्वांनीच यांचा विरोध केला पाहिजे की निळा झेंडा ही तुमची जहागीर नाही की की वापरायचा आणि फेकून द्यायचा. नंतर पाच वर्षे आपल्या समाजाकडे बघत सुद्धा नाही. आजही आपल्या खेड्यापाड्यात आपल्या वाड्यांचा, बौद्ध वाड्यांचा आजोबा अजूनही विकास झालेला नाही, रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, तिथे जीवनशैली अत्यंत गरिबीची असताना रोजगार नाही आहे, तर यांना तुम्ही जाब विचारला पाहिजे. जे तुमच्या गावांमध्ये किंवा वाड्यांमध्ये जे प्रचारासाठी येतात आणि निला झेंडाचा वापर करून घेतात, तर अशा लोकांना नक्कीच सर्वांनी जाब विचारला पाहिजे. आणि मला असं वाटतं की जे आपलं हक्काचा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, जे बाला बा बाळासाहेब आंबेडकर आहेत, तर मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीलाच आपल्या निळ्या झेंड्याचं मत मतदान पडलं पाहिजे, इतर कोणत्याही पक्षाला न पडता. तर हा व्हिडिओ तुम्ही स जास्तीत जास्त शेअर करून इतर आपल्या बौद्ध समाजापर्यंत किंवा आंबेडकरी समाजापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला पाहिजे आणि निळा झेंड्याचा कसा वापर आणि किती योग्य प्रकारे वा वापर करावा हे सर्वांनाच ध्यानस्थ आलं पाहिजे. जय भीम.